जानेवारी 2026 सोमवार देशभक्तिमय वातावरणामध्ये आपण आज आदर्श शिक्षण मंदिर मिरज येथे भारताचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभलेले आपल्या आदर्श शिक्षण मंडळाचे पदाधिकारी, आदर्श शिक्षण मंदिर मिरजच्या मुख्याध्यापिका सौ Snehalata Kurane मॅडम, तसेच इतर पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मान्यवर आणि इथे जमलेले माझे आवडते विद्यार्थी. तर 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आपल्या देशासाठी फारच महत्त्वाचा आणि अभिमानाचा दिवस आहे, कारण 150 वर्ष इंग्रजांच्या हातात असलेली सत्ता आज प्रजेच्या हातात येऊन त्याची अंमलबजावणी खऱ्या अर्थाने 26 जानेवारी या दिवशी सुरुवात झाली. 15 ऑगस्ट 1947 ला जरी आपला देश भारत स्वतंत्र झाला असला तरी आपल्या देशाची सत्ता पूर्ण प्रजेच्या हाती येण्यासाठी आपल्याला 26 जानेवारी 1950 या दिवसाची वाट पाहावी लागली. या 26 जानेवारी 1950 रोजी संविधानाची अंमलबजावणी झाली. देशातील संविधानाचा तसेच लोकशाहीचा आणि इतर देशातील संविधानाचा अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील सर्वात मोठी राज्यघटना म्हणजे संविधान लिहिले. हे संविधान म्हणजे देश चालवण्यासाठीचे नियमांचे पुस्तकच होते. या संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व आणि काही कर्तव्य सुद्धा दिलेले आहेत. मग या मूलभूत हक्कामध्ये आपण स्वातंत्र्य, समता, त्याचबरोबर धर्म स्वातंत्र्य, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, त्याचबरोबर शोषणाविरुद्धचा हक्क आणि विशेष म्हणजे आपण हे हक्क मिळाले नसले तर आपण न्यायालयामध्ये जाऊन त्याविषयी जाब मागू शकतो किंवा न्याय मागू शकतो. हा सुद्धा मूलभूत हक्क आपल्याला राज्यघटनेनं दिलेला आहे. मग असा या राज्यघटनेचा आपला प्रवास गेले 77 वर्षात भारताने खूप प्रगती केली आणि अजून प्रगती करत आहे. भारतीय राज्यघटनेला किंवा संविधानाला या सर्व प्रगतीचे श्रेय द्यावे लागेल. स्वतः आपल्या देशातील जनता या प्रजासत्ताक म्हणजे आपली जनताच या देशातील मालक आहे आणि आपला विकास आपली जनता स्वतः करत आहे, हे आपल्या प्रजासत्ताकाचे एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. 26 जानेवारी 1950 रोजी प्रजेच्या हाती आलेल्या सत्तेनुसारच आपल्याला काही कर्तव्य सुद्धा आपल्या हातामध्ये म्हणजे आपल्याला अंगीकारावे लागतील. मग या कर्तव्यामुळे आपण अजून आपला देश उन्नतीकडे आणि लोकशाही मार्गाकडे वाटचाल करेल. मग आता हे कर्तव्य कोणते आहेत? तर आपण संविधानाचा आदर करून मूल्य जपली पाहिजे. त्याचबरोबर राष्ट्रीय ध्वज, राष्ट्रीय गीताचा मान राखला पाहिजे. भारताच्या स्वातंत्र्य, एकता व अखंडतेचे रक्षण केले पाहिजे. त्याचबरोबर आपल्या देशासाठी त्याग, शौर्य आणि देशभक्तीची भावना आपण जोपासली पाहिजे. सर्व भारतीयांमध्ये एकता, बंधुता आणि समतेची भावना आपण जोपासली पाहिजे. त्याचबरोबर पर्यावरणाचे संरक्षण केले पाहिजे. वैज्ञानिक दृष्टिकोनाचा स्वीकार आपण केला पाहिजे. त्याचबरोबर सार्वजनिक मालमत्तेचे रक्षण केले पाहिजे. आणि पालकांसाठी विशेष म्हणजे आपल्या 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना आपण प्राथमिक शिक्षण दिले पाहिजे. हे महत्वाचे कर्तव्य आपण जोपासले पाहिजे. त्याचबरोबर देश जसे संविधानाच्या मूल्यावर चालतो किंवा संविधानाच्या नियमावर चालतो, तसंच विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या शाळेचे नियम पाळले पाहिजेत आणि आपले नियम पाळणं हे सुद्धा विद्यार्थ्यांचे कर्तव्यच आहे. तुम्ही आदर्श शिक्षण मंदिरचे विद्यार्थी आहोतच, त्याचबरोबर आदर्श नागरिक आणि आपल्या वर्तनातून, विचारातून आणि आचरणातून एक आदर्श व्यक्ती बनण्यासाठी आपण नक्की तयार होत आहोत. मी एवढी इच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.